जाऊयात मुंबईजवळच्या विरारमध्ये आणि घेऊयात आई जीवदानीचं दर्शन. विरार येथील जीवदानी डोंगरावर वसलेली जीवदानी माता लाखो भक्तांचं श्रद्धास्थान आहे. विरारच्या हिरव्यागार वनश्रीत डोंगरावर आई जीवदानीचं स्थान आहे. तब्बल नऊशे फूट उंचीवर असलेल्या या मंदिरात जाण्यासाठी चौदाशे पायऱ्या आहेत. पूर्वी इथं मातीच्या पायऱ्या होत्या. त्यानंतर एकोणीसशे एक्याण्णवला सुमारे सव्वा हजार सिमेंटच्या पायऱ्या बांधण्यात आल्या. डोंगरावर चढताना दुतर्फा हिरवीगार वनराई आहे. मंदिरात जाण्यासाठी हा पायऱ्यांशिवाय पाच पायरी हा जुना मार्ग देखील आहे. देवी ज्या डोंगरावर निवास करते तो डोंगर शिवकाळातला सतराव्या शतकातला जीवधन किल्ला आहे. इथं आजही तटाचे काही कोरीव दगड आढळतात. अज्ञात शिल्पकारांनी तयार केलेली गुहा आजही इथं आहेत. मंदिराच्या बाजूलाच श्रीकृष्ण गुहा आहे. मंदिराचा गाभारा पाच ते सहा फूट उंच पाषाणात खोदलेला आहे. दरडात कोरलेली आहे. सौम्य, शीतल, प्रसन्न मूर्ती आहे. मूर्तीच्या डाव्या बाजूला व डाव्या हातात कमल पुष्प तर उजव्या हाताने माता भाविकांना आशीर्वाद देते. एकावन्न शक्तिपीठांपैकी हे एक शक्तिपीठ आहे. हे पांडवकालीन मंदिर असल्याचं पुजारी सांगतात. मंदिर ट्रस्टने सुरक्षेसाठी सुरक्षेच्या दृष्टिकोनातून सीसीटीव्ही कॅमेरे, शंभरहून अधिक सुरक्षा रक्षक तैनात करण्यात आले आहेत. तसंच सशस्त्र पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. विवा कॉलेजच्या एन एस एस एन सी सीचे स्वयंसेवक कार्यरत आहेत. Bureau report, Sindhuprabhat, Virar.
पहिला तर मी तुम्हाला हार्दिक शुभेच्छा देतो की तुम्ही या ठिकाणी आपल्या आई माऊलीच्याकडे, जीवदानीच्याकडे आले. हा स्थान एक दुर्गम स्थान आहे आणि इथे जे भक्त लोक येतात त्यांच्या माऊली मनोकामना परिपूर्ण करते. जसा जसा रूपामध्ये जो मागतो तसं तसं पद्धतीने त्याची मनोकामना परिपूर्ण होते. आणि आपल्याकडे घटस्थापना पहाटे पावणे आठ वाजता झालेली आहे आणि आपल्याकडे तेव्हापासून पहाटे चार वाजेपासून लांब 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 लांबून भक्त लोक येतात आहे. खूप गर्दी आहे आपल्याकडे.
महाराष्ट्रातल्या अठरा शक्तिपीठापैकी जीवदानी देवीचं एक अं, नाव आहे. काय माहिती म्हणजे प्राचीन माहिती काय?
हे प्राचीन माहिती अशी आहे की पूर्वी महाभारत कालामध्ये पांडव या स्थानावर आलेले होते. इथे वास्तव्य त्यांनी केलेला होता आणि तेव्हा त्याचे जे खोज केलेली ते एक गवळी होता इकडे. ते लोकांचे गाव लोकांचे गाय सांभाळायचे तो त्याच्याकडे अचानक एक गाय वाढते आणि तत्पश्चात थोड्या दिवसांनी ती त्याला दूध देते, पण त्याला दूध भेटत नाही. तो विचार करतो हा दूध कुठे जातो. ती गाय आपोआप गाय गोठावरून या ठिकाणी यायचं आणि तिचे थनाचे दूध आपोआप निघायचं. एक दिवस त्यांनी चौकशी केली, ती गायच्या मागे लागला आणि या ठिकाणी आला. गायने त्याला पाहिलं आणि गायने डोंगरावरून उडी मारली. त्याला काय वाटलं की गाय आता मेली, पण आईची कृपेने त्याच्या जायच्या आधीही ती गाय आपल्या यथावत जागावर उपस्थित होती. म्हणून या ठिकाणाचे नाव पडलं जीवदानी.
आपण बघा की जीवदानी मंदिर अ, माता मंदिरनी इथं तीन बाजूनी उतरण्याची चढण्याची व्यवस्था केलेली आहे. फॅनिक्युलर रेल हा चौथा मार्ग आहे आणि ह्या सर्व बाजूला पोलिसांच्या मार्गदर्शनाखाली साधारण एकशे ऐंशी ठिकाणी व्हिडिओ कॅमेरे लावलेले आहेत. विविध ठिकाणी सुरक्षतेसाठी असणाऱ्या आवश्यकता सगळ्या बाबी पूर्ण केलेल्या आहेत. इथे scout, guides, N C C, N S S याचे विद्यार्थी सेवा देत आहेत. अनेक अ, नागरिक, अनेक मंडळ इकडे सेवा देत आहेत. जीवदानी मंदिर ट्रस्टचा स्टाफ आहे, भटजी मंडळी आहेत, ट्रस्ट मंडळी आहेत. हे सगळं अ, जीवदानीमध्ये येणार, जीवदानी मंदिरामध्ये येणाऱ्या भाविकांच्या सुरक्षतेसाठी आणि त्यांना योग्य वेळेवर दर्शन मिळावं यासाठी प्रयत्न करतात. प्रसादालयाची व्यवस्था आहे, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आहे, टॉयलेटची व्यवस्था आहे. अ, सर्व ठिकाणी येण्या जाण्यासाठी अ, चप्पल अ, ठेवण्यासाठी चप्पल स्टँडची व्यवस्था आहे. आणि तरीही नागरिकांना आम्ही विनंती करतो, भाविकांना विनंती करतो, आपल्या काय सजेशन असेल तर त्या सजेशनचा आम्ही नक्की स्वीकार करू आणि यापेक्षाही चांगली सेवा देण्याचा नक्की आम्ही प्रयत्न करू. ही सेवा चांगलीच आहे, पण यातही चांगली सेवा देण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करू.
नमस्कार, जय जीवदानी. मी प्रमोद रसाळ. गेल्या चोवीस वर्षापासून आई जीवदानी मातेच्या सेवेमध्ये मी पुजारी या पदावरती काम करत आहे. या अनेक वर्षामध्ये मला अनेक असे अनुभव या ठिकाणी येऊन गेले. जसे मला अनुभव आले तसेच अनेक भक्तांनाही, लाखो भक्तांना या ठिकाणी आई जीवदानी मातेचे अनुभव आलेले आहेत. पांडव ज्यावेळी अज्ञातवासामध्ये होते त्यावेळी ते या डोंगरावरती काही दिवस राहून गेले आणि त्यामुळे हे पांडवांनी या देवीची या ठिकाणी स्थापना केलेली आहे. त्यामुळे साक्षात भगवंतांनी स्थापना केल्यामुळं त्या देवीचं असं अ- अगडी अ- अग- म्हणजे अतिशय भयानक अशी एक शक्ती या ठिकाणी आहे. आणि ही शक्ती जसं भक्तांनी आईला आवाज दिला तर आई धावून येते, तशी आई ही जगदंबा जीवदानी माते प्रत्येक भक्तांच्या हाकेला धावून येते आणि त्याची इच्छा पूर्ण करते. पांडव ज्यावेळी अज्ञातवासामध्ये होते त्यावेळी त्यांनी या ठिकाणी देवीची स्थापना केली. या त्यानंतर बऱ्याच वर्ष ही जागा अशीच पडून होती, डोंगरामध्ये कोणाला काही माहित नव्हतं. त्यानंतर बाजूच्या एका गुराख्याला एका गाई आणि वासरूच्या रूपामध्ये गाईने दर्शन दिलं. तो गाई वासरूचा पाठलाग करत या डोंगरावरती आला. त्या डोंगरावरून त्या गाईने खाली उडी मारली. अचानक तो बेशुद्ध पडला आणि बेशुद्ध अवस्थेमध्ये आई जीवदानी मातेने त्याला साक्षात्कार दिला की या ठिकाणी माझं वास्तव्य आहे आणि तू या ठिकाणी ये आणि माझा उद्धार कर. त्यावेळी त्याने ती कथा गावातील काही लोकांना सांगितली. त्यानंतर गावातील लोक बरेचसे या ठिकाणी आले. तर एका गुफेमध्ये आईचं हे रूप त्यांना दिसलं. जे देवीच्या पाठीमागे जो काळा भाग आहे तो देवीचं मूळ स्थान आहे आणि या रूपामध्ये त्यांना देवी दिसली.
नेमकं काय आहे, तर गाय आणि वासरू या रूपाने देवीने या ठिकाणी जीव दान दिलं होतं, म्हणून या देवीचं नाव जीवदानी असं ठेवण्यात आलं. आणि या शारदीय नवरात्रामध्ये या ठिकाणी जास्त मोठ्या प्रमाणामध्ये भक्त या ठिकाणी येत असतात. लाखो भक्त या ठिकाणी येतात, पर वेगवेगळ्या राज्यातून येतात, वे- देशात बाहेरच्या देशातूनही, अमेरिकेमधून, लंडनमधून, आफ्रिकेमधून बरेचसे लोक या ठिकाणी येतात. आणि जसं जसं लोकांना अनुभव येत आहेत तसं तसं या ठिकाणी लोकांची जास्त गर्दी होत चाललेली आहे. या शारदीय नवरात्रीमध्ये या गर्दीमध्ये सर्व लोकांना व्यवस्थित दर्शन कसं मिळेल या हेतूने आमच्या जीवदानी देवी ट्रस्ट तर्फे लोकांना अ, आ, संरक्षणाच्या दृष्टीने दीडशे ते दोनशे पोलिसांचा फौजफाटा या ठिकाणी आहे. शाळेतील मुलं अ, स्वयंसेवक म्हणून या ठिकाणी भक्तांना व्यवस्थित दर्शन मिळावं, या ठिकाणी त्यांना व्यवस्थित कसल्याही प्रकारचा काही त्रास होऊ नये म्हणून शाळेतील मुलंही या ठिकाणी सर्वांना सहकार्य करतात. आरोग्य व्यवस्थाही या ठिकाणी केलेली आहे. व्यवस्थितपणे आरोग्य, कोणाला जर काही प्रॉब्लेम आले तर व्यवस्थितपणे त्यांना हॉस्पिटलपर्यंत पोहोचवता येईल अशी व्यवस्था करून त्यांना या ठिकाणी सर्व सुविधा दिलेल्या आहेत. आणि जास्तीत जास्त भक्तांचा अ, या ठिकाणी कसं दर्शन व्यवस्थित करून देता येईल यावरती या ठिकाणी फोकस केलेला आहे.
खरं तर जीवदानी संस्थान सांगितलं की वसई विरार नाही तर पंचक्रोशीतील पाचही सागरी लोक इकडे दर्शनासाठी येतात आणि वसई विरारची शान असलेले हे जीवदानी मातेचं मंदिर आहे. जीवदानी आईकडे इतकंच सध्या साकडं आहे की या वसई विरारमध्ये सुखा समृद्धी आणि सर्व जनतेला अ, उत्तम आरोग्य लाभो, त्याचबरोबर विकासाची भरभराटी आई जीवदानी माता लवकरच या जनतेला देईल अशी अपेक्षा आणि निवेदन आई जीवदानी चरणी आम्ही करतोय.